हॅलो एव्हरीवन, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला आणलेली मातीची भांडी वापरात कशी आणायची हे सांगणार आहे. मी अगोदर आणलेली सगळी मातीची भांडी एक एक करून एका मोठ्या टबमध्ये ठेवते आहे, जेणेकरून मी नंतर त्यामध्ये पूर्णपणे पाणी ओतून तो टब पाण्याने भरून घेईल आणि काही एक दिवस मी कंप्लीट हे भांडी या पाण्यामध्ये काय करणार आहे, भिजत ठेवणार आहे. मातीची भांडी पाण्यामध्ये एक दिवस पूर्णपणे भिजत ठेवल्यामुळे त्याच्यात बसलेली सगळी डस्ट वगैरे सुद्धा निघून जाते आणि ती स्वच्छ होतात. सो आपण तरी बरीच भांडी आणलेली आहेत, दोन टबचा आपण या ठिकाणी वापर करणार आहे आणि त्यामध्ये पाणी ओतूयात आणि त्यानंतर ना मग ही भांडी कंप्लीट एक दिवसासाठी आपण अशीच पाण्यामध्ये भिजत ठेवूयात. अशा पद्धतीने ही मातीची भांडी मी पूर्णपणे काठोकाठ एका टबमध्ये पाणी ओतून भिजत ठेवलेली आहेत. छान असा मातीचा वास येतोय आता ही भांडी भिजत असताना. ही दुसरी जी हंडी आणली होती मी कुकिंगसाठी तीसुद्धा मी एक वेगळ्या टबमध्ये पाणी ओतून भिजत ठेवणार आहे. मी फक्त कुकिंगसाठी वापरणारी आणि किंवा जेवणासाठी वापरणारी जी भांडी आहे तीच फक्त पाण्यामध्ये बुडत ठेवलेली आहे. याच्या व्यतिरिक्त जी शोपीससाठी आणलेली भांडी आहे ती तुम्ही तीही तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता, बट ती मी तशीच यूज करणार आहे शोसाठी ठेवण्यासाठी. त्याचा आपण असा यूज करणार नाही आहोत, त्याच्यामुळे मग मी ती भांडी काही धुतलेली नाही आहे त्या ठिकाणी. आता ही भांडी मी कंप्लीट एक दिवस भिजत ठेवली होती. नेक्स्ट डेला मी ही भांडी व्यवस्थित एक एक करून ते भांडं मी बाहेर काढून कपड्याने कोरडं करते आहे आणि पुन्हा एकदा मी एका सुती कापडावर वाळत घालते आहे. एक एक करून प्रत्येक भांडं व्यवस्थित स्वच्छ पुसून कापडावर वाळत घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा एक दिवस ही भांडी आपल्याला काय अशीच वाळत ठेवायची आहे. त्याला ऊन मिळालं तर चांगली गोष्ट. माझ्या गॅलरीत एवढं जास्त ऊन येत नाही, फक्त सकाळच्या वेळी ऊन येतं, तर तेवढा वेळ मात्र भांड्यांना ऊन मिळेल. बट तुमच्याकडे पॉसिबल असेल तर तुम्ही दिवसभर पुन्हा कडक उन्हामध्ये ही भांडी वाळवू शकता. ही भांडी वापरण्यासाठी फार नाजूक आहे, त्यामुळे त्याला हाताळताना थोडंसं प्रिकॉशन घ्यायचं. ती आपल्या हातून फुटू शकतात, पडू शकतात, त्यामुळे थोडीशी काळजी घ्यायची ही भांडी वापरताना. भरपूर भांडी आणल्यामुळे याला मला बराच वेळ गेलेला आहे आज आता ही भांडी पुसण्यासाठी. मातीची भांडी जेवढी वापरायला किंवा दिसायला सुंदर दिसतात तेवढीच ती वापरताना त्याची काळजी घ्यावी लागते आणि त्याला क्लिनिंग करायची प्रोसेसही वेगळी आहे. आता या व्लॉगमध्ये मी फक्त तुम्हाला ही भांडी वापरात कशी काढायची आहे हे सांगणार आहे. त्यानंतर नेक्स्ट व्लॉगमध्ये मी ह्यांना साफ कसं करायचं आहे हे प्रॉपर एका याच्यासाठी मी एक सेपरेट व्लॉग करेल आणि त्यामध्ये नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करेल.
दिवेसुद्धा मी या ठिकाणी भिजत घातले होते या भा भांड्यांसोबत. छान असे एका लाईनीत मी सगळी भांडी धुवून पुसून लावलेली आहेत. आता याच्यावर ऊन आल्यानंतर ही भांडी आज वाळतील. त्यानंतर ना आपण तिसऱ्या दिवशी आता या भांड्यांना छान असं तेलाने कोटिंग करून घेणार आहोत. काही पंत्याही मी एक्स्ट्रा आणल्या त्या दिवाळीसाठी, सो मी त्यासुद्धा पाण्यात टाकलेल्या आहेत भिजत. याच्यामुळे काय होईल की या पिंत्या पंत्या ज्या आहेत त्या कमी तेल पितील. जर आपण असंच या पंत्यांमध्ये जर तेल ओतलं तर त्या खूप जास्त तेल पितात, त्यामुळे आधी त्या धुवून घेतल्यात. आता नेक्स्ट डेला जेव्हा ही भांडी उन्हामध्ये कंप्लीट वाळली त्यानंतर ना मी काय थोडंसं ऑइल घेतलं आहे वाटीमध्ये आणि याचं याचा मी भांड्यांना लावण्यासाठी वापर करणार आहे. एक एक करून मी प्रत्येक भांड्याला हे ऑइल चोळणार आहे. हे ऑइल मी फक्त त्याच भांड्यांना लावणार आहे ज्याच्यामध्ये मी कुकिंग करणार आहे. जी भांडी मी प्लेटिंगसाठी वापरणार आहे ती फक्त मी जी भांडी मी कुकिंगसाठी वापरते त्यालाच मी फक्त कोटिंग करते इथे. जी भांडी मी प्लेटिंगसाठी वापरणार आहे ती फक्त मी धुवून आणि पुसून उन्हात फक्त वाळून घेतलेली आहे, त्याला ऑइलने कोट करण्याची काही गरज नाही आहे. ज्यामध्ये आपण प्रॉपर भाज्या किंवा अन्न शिजवणार आहोत त्याच भांड्यांना आपण कोटिंग करणार आहोत. व्यवस्थित ऑइल सगळ्या साईडने मी त्या भांड्याला आतून बाहेरून कोट करते आहे आणि पुन्हा ऑइल लावल्यानंतर ही भांडी आपण एक दिवस अशीच उन्हामध्ये ठेवणार आहोत. याचा अजूनही काही जो मातीचा वास वगैरे राहिला असेल तर तो निघून जायला काय होईल, मदत होईल. या हंडीसोबत मी जे झाकण आणलेलं आहे ही झाकणीसुद्धा मातीचीच आहे. सो यालासुद्धा मी काय करते, ऑइलने एकदा कोट करून घेते. व्यवस्थित ऑइलने कोट करून घेतल्यानंतर ना ही भांडी आपण पुन्हा एकदा उन्हामध्ये वाळण्यासाठी ठेवूयात. कमीत कमी दोन तीन दिवस लागतात ही भांडी व्यवस्थित ऊन देण्यासाठी, त्यानंतर वाळवण्यासाठी, धुण्यासाठी आणि त्यानंतरच आपण ही भांडी वापरात आणू शकतो. या मातीच्या भांड्यांमध्ये ज्यावेळेस आपण कुकिंग करतो तर ह्या भांड्यां मातीच्या भांड्याला छोटे छोटे पोर्स असतात. तर आपण ब शिजवलेलं अन्नकण किंवा त्याचा जो ऑइल आहे तो त्या भांड्यांमध्ये ॲज it is तसाच राहतो. त्यामुळे आपण जसं नॉर्मली आपल्या भांड्यांना घासतो स्टीलच्या, जर्मलच्या किंवा पितळी भांड्यांना, तसं ह्या भांड्यांना घास एकतर एवढं जास्त कडक घासणीने घासताही येत नाही आणि घासलंच तरीसुद्धा त्याच्यातला जो स्मेल आहे तो पूर्णपणे निघत नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी हे भांडं व्यवस्थित रीतीने घासल्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं पाणी उकळून घ्यावं लागतं, जेणेकरून छिद्रांमध्ये किंवा त्या पोर्समध्ये बसलेलं जो स्मेल आहे, त्या भाजीचा जो वास आहे तो व्यवस्थितपणे वेगळा होईल. आणि मी शक्यतो काही भांडी व्हेजसाठी वापरणार आहे आणि काही भांडी स्पेशली मी नॉनव्हेजसाठी वापरणार आहे, कारण पुन्हा मला त्या भांड्यांना मिक्सअप करायचं नाही आहे किंवा व्हेज नॉनव्हेज भांड्यांना एकमेकाचा वास येऊ नये यासाठी आपण हे प्रिकॉशन घेणार आहोत.
छान पद्धतीने मी असं ही आणलेली मोठी हंडीसुद्धा ऑइलने कोट करून घेतलेली आहे. आता ही भांडी ज्यावेळेस व्यवस्थित रेडी होतील कुकिंगसाठी त्यानंतर मी ह्या भांड्यांमध्ये तुम्हाला काही पदार्थ बनवून दाखवणार आहे. ज्यावेळेस आपण पहिला पदार्थ ह्या भांड्यामध्ये बनवू त्यावेळेसच आपण ही भांडं कसं धुवायचं आहे याचासुद्धा डेमो आपण त्यावेळेस बघणार आहोत. एक दिवस मी ही ऑइल लावलेली भांडी कम्प्लिटली उन्हात ठेवली. त्यानंतर मी ही भांड्यामध्ये पाणी भरलं आहे आणि गॅसवर हे पाणी उकळलं आहे फुल गॅस करून, कारण हे कंप्लीट जसं पाणी उकळेल तेव्हा पाणी उकळल्यावर त्यासोबत त्यातील ऑइलसुद्धा बाहेर निघून जाईल. अशा पद्धतीने ही भांडी आता वापरण्यासाठी रेडी आहेत. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.